तालुक्यातील मोहो येथील विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून बारा वर्षीय मुलगी व नऊ वर्षीय मुलासह पाझर तलावात आत्महत्या केल्याची घटना रविवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान विवाहितेच्या भावाने दिलेल्या फिर्यादीनुसार पतीसह सासरच्या चौघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यात पती, सासू सासरा अशा तिघांना अटक करण्यात आली. याबाबत अधिक तपास M I D C police करत आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोहो येथील विवाहिता सौ ज्योती विलास होलगीर ही मुलगी गौरी व मुलगा साई यांच्यासह शनिवार दिनांक एक ऑक्टोबर सकाळी साडे अकरा वाजेपासून घरातून निघून गेले होते. ज्योतीचा सासरा पांडुरंग कारभारी होलगीर याने M I D C police ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. मात्र रविवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी मोहदरी येथील पाझर तलावात सकाळी नऊ वाजेच्या सुमारास ज्योती विलास होलगीर वय तीस वर्ष, गौरी विलास होलगीर वय दहा वर्ष व साई विलास होलगीर वय आठ वर्ष अशा तिघांचे मृतदेह तलावात आढळून आल्याची माहिती पोलीस पाटील भाऊराव बिन्नर यांनी एम I D C पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तलावातून तीनही मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात पाठवले. या प्रकरणी मयत ज्योतीचा भाऊ सुनील चिंदू सदगीर वय सव्वीस वर्ष, राहणार हिसवळ, नांदगाव तालुका यांनी ज्योतीच्या सासरकडच्या पाच जणांविरोधात M I D C police ठाण्यात तक्रार केली. त्यानुसार एम I D C पोलिसांनी पाचपैकी तिघांना अटक केली असून पुढील तपास M I D C police ठाण्याचे निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक टी एस गरुड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेबराव गायकवाड, हवालदार मनेश मानकर, प्रकाश उंबरकर, शशिकांत निकम, रोशन गायकवाड करीत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.